गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलीसवाला वाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे भुसा औषध केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचारी अभियंते तंत्रज्ञ संघटना प्रतिनिधी उपस्थित झालेले माझे सर्व प्रकृत प्रशिक्षणार्थी त्याचप्रमाणे कंत्राटदार कंत्राटी कर्मचारी अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी या परिसरातील सर्व नागरिक महिला भगिनी त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शाखा विद्यालयाचे मुख्याध्यापक सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या छोट्याशा डोळ अशा या बालमित्रांना आणि माझ्या प्रतिनिधींना त्याचप्रमाणे सर्वात जास्त महाजन भविष्य असलेले आता इंजिनियर झाले त्या मुली असतील मुला असतील या सर्वांना अठ्याहत्तर स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो आज खरोखरी आपल्याला पावसाने खूप चांगली साथ दिलेली आहे पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा आज असं प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी पडलेलं आहे आणि भारत माते या अशा या सुंदर अशा देखण्या आणि आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्यासाठी उपदिताच्या सर्व माझ्या कर्मचारी मित्रांच्या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो आपल्या सर्वांना माहितीच आहे भारताचा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या स्वतंत्र सैनिकांनी त्याचप्रमाणे आपले जे सर्व सेनानी होऊन गेले या सर्वांनी देशाचं जे देशासाठी जे, जे बलिदान दिलं त्या बलिदानामुळेच आज आपण सुरक्षित अशा या ठिकाणी त्या ठिकाणी वावरत आहोत हिंदरी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर सावित्रीबाई फुले महात्मा जेबा फुले आणि इतर सर्व यांनी त्या भारतास लढाईमध्ये काही सहभाग घेतला आणि आपल्या स्वतः मिळवून दिलं या सर्वांचं मी त्यांना अभिवादन करतो मित्रांनो भुसाळ औषध केंद्राची सुरुवात आपल्या शिक्षक मेगाने झालेली आहे जरी शिक्षण मेगाव्याच्या आज कार्य नसला तरी त्या त्या सुद्धा महाराष्ट्राला वीज निर्मिती देण्याचं काम पुण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे हे काम करत असताना तसं मी नेहमी म्हणत असतो की भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी जीवाची बाजी लावली त्याचप्रमाणे जुन्या काळामध्ये सुद्धा ज्याला तंत्रज्ञान विकसित नव्हतं त्या काळामध्ये सुद्धा आपल्या या दीपगामध्येच राहणाऱ्या आणि बस राहणाऱ्या असंख्य अशा या अभियंत्यांनी आणि तत्ज्ञ यांनी बोलायची साथ दिली आणि आपला हे शिक्षण वेगवेगळ्याचा संच सुरू झाला आणि ते वेगवेगळे रेकॉर्ड करत गेला कालांतरित सच जुना झाल्यानंतर संचक्रम दोन आणि तीन आपले कार्यान्वित झाले या हे सुद्धा या संचाने सुद्धा यापूर्वी महाराष्ट्राला खूप मोठे भी देण्याचं काम केलेलं आहे आणि हे सर्व करत असताना त्यातील सुद्धा जे कर्मचारी आज काही सर्विसमध्ये आहेत ते रिटायर झाले आहेत या सर्वांचा सुद्धा कौतुक होतो अभिनंदन करतो आणि त्यांना आमच्या सारख्या नवीन पिढीला जे काही चांगली सुरुवात करून दिलेली आहे त्या सर्वांचे आदर्श ठेवून आज आपण या ठिकाणी कार्यरत आहोत मला सांगायला आवडतं होईल की पाचशे मेघाटचा संच आणि त्याच्या बाजूला सहाशे साठ मेघाट संच असे करत असताना भुज केंद्राने महानिर्मितीला खूप मोठं योगदान दिलेलं आहे मातीच्या मागच्या वर्षी त्या तेवीस चोवीस या सालाकरिता पन्नास कोटी वीज रुपयाचीदारने केलेली आहे आणि ही सर्व करत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात या सर्वांचा यामध्ये खालीचा वाटा आहे आणि या खाडीच्या वाट्यामुळेच आपण आजी निर्मिती करू शकतो आणि चालू आर्थिक वर्षामध्ये क्रमांक चार दिवस बंद होता त्याचा ओरल आलेला आहे आणि संच क्रमांक चार सुद्धा आज आता वीज निर्मितीचा एक रेकॉर्ड तोडण्यासाठी सज्ज झालेला आहे या ठिकाणी मला सांगायला आनंद होईल की या प्रमाणात जर आपण वीज निर्मिती केली तर नक्कीच तीन हजार कोटी रुपयाची वीज आपण या महानिर्मितीला देणार आहोत म्हणजे आपल्या महानिर्मितीचं जे उत्पन्न आहे साधारण बत्तीसशे बत्तीस हजार कोटी रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी उद्दिष्ट आपल्या कंपनीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर मंगल सर यांनी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितच दहा टक्क्याचा आपला हिस्सा या भुसा औषध केंद्राचा राहणार आहे आणि हे सर्व करत असताना मित्रांनो आम्हाला सर्व आपल्या सर्वांची खूप साथ आहे आणि मला साथ अभिमान आहे आणि भरोसा आहे की निश्चितच चांगली साथ तुम्ही द्याल आणि भूषा औषध केंद्राचा प्रगतीचा आले या ठिकाणी सुद्धा तुम्ही याल या ठिकाणी मला सांगायला आनंद होत आहे भूस केंद्राने मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये सहा हजार पाचशे एकोणसाठ मिली युनिट केली आहे की जी आतापर्यंत केंद्र युनिट चार आणि पाच कमिशन झाल्यानंतर सर्वात जास्त निर्मिती केलेली आहे त्याचप्रमाणे भूस केंद्र फक्त विनिर्मिती म्हणेच नाही तर कोण आंतरिक विभागाने सुद्धा आठशे एकोणसाठ वॅगन्स डिसेंबर तेवीस मध्ये अनलोडिंग करून एक नवीन असा उच्चांक या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे की यापूर्वी केंद्र स्थापन असून इतक्या वॅगन्स कधीही आपण अनलोड केल्या नव्हत्या हे सर्व करत असताना भूसंजित केंद्र पर्यावरणाचा त्रास होऊ नये यासाठी सुद्धा कटिबद्ध आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून की काय आपल्याला भूसंवजित केंद्रासाठी पाण्याचा कमीत कमी वापर काटकसरीने वापर झिरो डिस्टार्ज आणि मॅजिलायझेशन मध्ये राष्ट्रीय स्थरावर पुरस्कार मिळाले या सर्व पुरस्कारासाठी सर्वांचा मोलाचा हातभार लाभलेला आहे या सर्व पुरस्कार मी आपण सर्वांना समर्पित करतो हे सर्व करत असताना भरपूर मोठा एरिया आहे कंपाऊंड आहे आजूबाजूला चोऱ्यांची खूप शक्यता असते हे सर्व होत असताना सुद्धा माझे सुरक्षा अधिकारी असतील मेस्को एम एस एफ जवान असतील या सर्वांनी जीवाची न करता बरेचशा चोऱ्या मोठ्या प्रमाणात रोखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे त्याचप्रमाणे इतका मोठा कारभार कारभार चालत असताना इतक्या मोठ्या परिषदेमध्ये आगीच्या शक्यता नेहमीच येत असतात होण्याच्या घटना घडू शकतात यावेळेला माझ्या अग्निशम जनाचे दवान यांनी जीवाची परवा न करता बऱ्याचशा काही मोठ्या आगींवरती काही छोट्या आगींवरती यश मिळवलं आणि मानिंबीत जो होणार भुसंशिंगाचं होणार मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी टाळलेलं यासाठी मी तुमचं कौतुक करतो अभिनंदन करतो हे सर्व करत असताना आम्ही अधिकारी वर्ग ज्या वेळेला ड्युटीवर येत असतो ड्युटर नि करण्यासाठी जे वाहन चालक आहेत आमच्या गाड्यांचे त्या वाहन चालकांनी सुद्धा विना अपघात या ठिकाणी सेवा दिली आहे अशा या विना अपघात सेवा दिलेल्या चालकांचा सुद्धा मला अभिमान वाटतो त्यांचा पण आज आपण सन्मान करणार आहोत त्याचप्रमाणे सुरक्षा अधिकारी त्यांनी चांगल्या प्रकारे काम आहे त्यांचा पण या ठिकाणी सन्मान करणार आहोत या ठिकाणी मला आपले शारदे शाळेचं एक खूप कौतुक करावं असं वाटतं की आज ही जी विद्यार्थी या ठिकाणी शांततेत आपल्या ठिकाणी उभे आहेत अंदाजेत बसले एक शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्यांच्या हातामध्ये खूप छान प्रकारचे असे या स्लोगन्स दिलेले आहेत मुलांनी हे स्लोगन दिले खरोखरी स्लोगन वाचण्यासारखे आहेत या सर्व मुलांचं आपल्या शाळेचे मुख्यालयाप शिक्षकांचं खूप कौतुक करतो आणि अभिनंदनही करतो, करतो। मित्रांनो मला सांगायला आनंद होईल की संजय क्रमांक पाच सलग सत्तर सत्तर दिवस काळ्यानिमित्त आहे एकदाही डिपिंग झालेलं नाही आणि महानिर्मितीचे आणि कुठले धर्म पडशे असेल तर ते सर्वात मोठे डोकेदुखी असतील हे बॉलिवूड ट्यूब लिकेज परंतु मला सगळा आनंद होईल आणि अभिमानही वाटतो की माझा संजी क्रमांक पाच सलग शंभर दिवस विदाऊट बॉलर ट्यूब लिकेज चालू आहे सर ते शेवटी मी सांगेन पाऊस पडू देशभक्तीचा दिवा पेटू दे न्यायाचा अभिमान राहू त्यागा दे त्यागाचा मनात राहू सुगंध देशप्रेमाचा अठात्रव्या सुतज्ञच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र Maya. today is 16 August 2022 at and

Yeah. <laughs>